रायगड किल्ला हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात मराठा साम्राज्याची राजधानी होता. रायगडावर 1674 साली शिवाजी महाराजांचा राज्याभिषेकही झाला होता. तर शिवरायांचे जन्मस्थान म्हणजेच शिवनेरी किल्ला. महाराष्ट्राच्या दृष्टीने हे दोन्ही किल्ले अत्यंत महत्त्वाचे आहेत. या दोन्ही किल्ल्यांवर पुरातत्व विभागाची परवानगी घेऊन स्वराज्याचा मोठा भगवा ध्वज उभारला जाणार असल्याची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मंगळवारी विधानसभेत दिली. विधानसभेमध्ये मंत्री गिरीश महाजन यांनी महाराष्ट्र प्राचीन स्मारके आणि पुरातत्व शास्त्राविषयक स्थळे तसेच अवशेष सुधारणा विधेयक मांडले. यावेळी आमदार आदित्य ठाकरे यांनी प्राचीन स्मारकांचे जतन करावे अशी मागणी केली. यावर मुख्यमंत्र्यांनी उत्तर दिले. त्यानंतर आमदार शरद सोनावणे म्हणाले, रायगड आणि शिवनेरी किल्ला हे महाराष्ट्राचे दैवत आहेत. जयपूरप्रमाणे किल्ल्यावर जाणाऱ्या लोकांसाठी रोजगार निर्माण करावा, तसेच या दोन्ही किल्ल्यांवर छत्रपती शिवाजी महाराज यांचा मोठा भगवा ध्वज लावण्यात यावा. यावर उत्तर देताना मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले, पुरातत्व विभागाची परवानगी घेऊन शिवनेरी आणि रायगड या दोन्ही किल्ल्यांवर स्वराज्याचा मोठा ध्वज लावला जाईल अशी माहिती दिली.